हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, संपूर्ण ही जीवसृष्टी आदिमाया शक्तीनं तयार केली. त्रिदेवांना सुद्धा निर्माण करणारी आदिमाया शक्ती म्हणजेच लक्ष्मी देवी. आणि लक्ष्मी मातेची जर आपण मनापासून पूजा केली तर धनसंपत्ती आपल्याला मिळते. या पृथ्वी तलावरचा प्रत्येक भक्त धनसंपत्तीसाठी लक्ष्मी देवीची पूजा करतो. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की लक्ष्मी देवीची एक नाही तर 8 रूप आहेत आणि 8 रूप या पृथ्वी तलावरच्या सगळ्या जीवजंतू, प्रत्येक जीवाची अडचण दूर करण्यासाठी या 8 रूपं तयार झाल्यात. एवढंच नाही तर देवी देवतांच्या सुद्धा अडचणी सोडवण्यासाठी ही 8 रूपं तयार झालेली आहेत. तर बांधवांनो, विचार करा, देवी लक्ष्मीनं भगवान विष्णूंचं कर्ज फेडण्यासाठी सुद्धा एक रूप घेतलं होतं. तर आजच्या व्हिडिओमधून आपण अशी एक रहस्यमय माहिती पाहणार आहोत की तुम्हाला कुठलीही अडचण असू द्या, जर एखाद्या व्यक्तीला कर्ज झालं असेल, एखाद्या व्यक्तीची कोर्टात केस चालली असेल, एखाद्या व्यक्तीला संतान प्राप्ती नसेल, कोणाला मानसिक त्रास असेल, कुणाला राजा बनायचं असेल, कुणाचं घर अन्नधान्यानं भरावं असं वाटेल, तर बांधवांनो, प्रत्येक गोष्टीवरती आज उपाय पाहणार होता की कोणत्या देवीची पूजा केल्यानं तुमचं कोणतं कार्य सफल होतं ते आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत आपण. ती देवीची महालक्ष्मीची 8 रहस्यमय रूप. आणि बांधवांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, कारण जीवन जगताना सगळ्या अडचणी दूर होतील. फक्त सकारात्मक ऊर्जेने याचा विचार करा आणि देवीची भक्ती करा, कारण करता आणि करविता ही महालक्ष्मी देवी. हा बी तीच आहे आणि ना बी तीच आहे. त्यासाठी सकारात्मकतेने व्हिडिओ पहा. ज्या दृष्टीने व्हिडिओ पाहताल, ज्या दृष्टीने आपण भक्ती करताल, पर्यंत देवी तुम्हाला पोचेल बघा तुमच्या कार्यापर्यंत सफलतेने. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक करा आणि आम्हाला एक कमेंट महालक्ष्मीचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. तर बांधवांनो, आधिलक्ष्मी ही देवी लक्ष्मीचं पहिलं स्वरूप, त्यामुळं आधिशक्ती म्हटलं जातं. श्रीमद भागवतानुसार महालक्ष्मीने या सृष्टीच्या प्रथम त्रिदेवांना प्रकट केलं आणि याच्यातूनच महाकाली महासरस्वती तयार झाल्या. स्वयं जगत संचलनासाठी भगवान विष्णू बरोबर राहणं स्वीकारलं. आणि बांधवांनो, ही देवी जीव जंतूंना उत्पन्न केलं सगळ्या या देवीनं, सगळे जीवजंतू. आणि जो भक्त या देवीची मनापासून पूजा करल, मोह माया मुक्त होऊन मोक्ष प्राप्तीकडे वाटचाल तो करेल. तर बांधवांनो, जीवनामध्ये आपल्याला मोह मायापासून मुक्त व्हायचं असेल, मोक्ष प्राप्तीपर्यंत पोचायचं असेल भगवान विष्णू धामामध्ये, तर आधी लक्ष्मीची मनापासून पूजा करा. लक्ष्मी देवीचं दुसरं स्वरूप म्हणजे dhanlaxmi देवी.
तर बांधवांनो, या देवीने भगवान विष्णूंना कुबेराच्या कर्जातून मुक्त होण्यासाठी हे रूप धारण केलं होतं. या देवीचा जो संबंध आहे तो भगवान व्यंकटेश्वर यांच्याशी जोडला जातो, म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार. भगवान व्यंकटेश्वरानं देवी पद्मावती बरोबर विवाह करण्यासाठी कुबेराकडून कर्ज घेतलं आणि हे कर्ज फेडण्यासाठी भगवान विष्णूंना सहाय्य करण्यासाठी dhanlaxmi त्या ठिकाणी प्रकट झाली. या देवीजवळ धनानं भरलेला कलश आहे, एका हातात कमळाचं फूल आहे. जो भक्त कर्जबाजारी आहे, ज्याची आर्थिक परिस्थिती खराब आहे, या देवीची जर मनापासून पूजा केली ना तर त्याला कर्जातून मुक्तता करते ही देवी. बांधवांनो, विश्वास ठेवा आणि सकारात्मकतेने पूजा करा, कारण बुद्धी देणारी ती आहे. योग्य मार्ग दाखवेल आणि या कर्जातून नक्की नक्की आपली मुक्तता होईल. देवी लक्ष्मीचं तिसरं स्वरूप म्हणजे धान्यलक्ष्मी देवी. तर बांधवांनो, आपल्या घरातलं जे अन्न भांडार असतं या देवीमुळे ते भरलेलं असतं. ही जी देवी प्रत्येक घरामध्ये असते बघा, कारण ही देवी अन्नाच्या स्वरूपात असते, म्हणून या देवीला अन्नपूर्ण म्हटलं जातं. ही देवी जर आपल्या घरात राहावंसं वाटल तर बांधवांनो, एक सुंदर उपाय आहे, ते म्हणजे आपण आपल्या घरामध्ये केलेले जे अन्न आहे आपण ते अजिबात वाया घालू नका, फेकू नका, विनाकारण फेकू नका. आणि विनाकारण जर फेकलं अन्न आपण नासधूस केली तर देवी आपल्या घरातून निघून जाते आणि आपलं अन्न अन्न करावं लागतं. ही देवी जर घरात राहावीशी वाटत असेल आपल्याला तर अन्नाचा सन्मान करा, जेवताना ताटाच्या पाया पडा आणि गोरगरिबांना अन्नदान करा. बांधवांनो, आपल्या घरामध्ये धान्य भरून राहावं असं वाटत असेल आपल्याला, आपल्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीला जर बरकत याविषयी वाटत, म्हणजे पिठातलं पीठ, तेल, सगळ्याच्या गोष्टी जर आपल्याला टिकाऊ वाटत असेल आपल्याला, म्हणजे कायमच्या भरून राहाव्यात आपल्या घरात, तर या अन्नपूर्णा देवीची पूजा पण नक्की करा मनापासून. देवी लक्ष्मीचं चौथं स्वरूप पाहणार आहोत आपण, गजलक्ष्मी देवी. तर या रूपामध्ये देवी कमळ पुष्पावरती हातीवर विराजमान आहे. दोन्ही बाजूला दोन्ही हाती सोंडीत पाणी घेऊन अभिषेक करतायत देवीचा. देवीला चार भुजा आहेत, कमल फूल आणि अमृत कलस, बेल आणि शंख धारण केलेला आहे देवीने हातामध्ये. गजलक्ष्मी म्हटलं जातं या देवीला. राजसमृद्धी प्रदान करणारी देवी म्हणून या देवीला राजलक्ष्मी म्हटलं जातं. ही देवी आपल्याला संतान सुख प्राप्त करते, आपल्याला प्रदान करते. शेतकऱ्यानं भक्ती करावी, ज्याला संतान नाही त्यानं भक्ती करावी या देवीची. ही देवी आपल्याला राजासारखं ठेवते. राजाकडे जसं वैभव असतं तसं वैभव तुमच्याकडे येईल, म्हणून गजलक्ष्मी म्हटलं जातं. म्हणून बांधवांनो विचार करा, आपण आपल्या घरामध्ये आपण हत्ती ठेवतो बघा, त्याचं कारण हे बघा.
प्रतिमा ठेवतो का नाही आपण हत्तीच्या? देवी लक्ष्मीचं पाचवं स्वरूप म्हणजे संतान लक्ष्मी देवी. श्रीमद भागवत पुराणानुसार देवी आदिशक्तीचं हे स्वरूप मानलं जातं. पण पाहतो स्कंद माता आपल्या मांडीवरती स्कंद बालकाला घेऊन बसली. स्कंद माता स्वरूप आणि संतान लक्ष्मी देवी ही एकसारखी दिसते, एकसारखं स्वरूप आहे. या देवीला चार भुजा आहेत, दोन्ही हातामध्ये कलस आहे आणि दुसऱ्या हातामध्ये तलवार आणि ढाल आहे. या देवीची जर मनापासून भक्ती केली तर देवी आपली जी रक्षा आहे ना मुलाप्रमाणे करते. या देवीच्या पूजेमुळे योग्य आपल्याला संतान प्राप्त होते. आपल्याला संतान जर नसेल तर या देवीची नक्की मनापासून भक्ती करा, संतान प्राप्त करून देईल देवी. सुख समृद्धी आपल्या घरामध्ये देवी देते. देवी लक्ष्मीचं सहावं स्वरूप आहे वीर लक्ष्मी माता हे स्वरूप. नावाप्रमाणे देवी वीरांना मदत करते, धाडशी लोकांना मदत करते, साहसी लोकांना मदत. देवी युद्धामध्ये विजय मिळवून देते आपल्याला. 8 भुजा आहेत देवीला, वेगवेगळ्या हातामध्ये शस्त्रास्त्र आहेत. अहो भक्तासाठी बांधवांनो, या देवीनं आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी या महिषासुराचा वध केला. पण महिषासुर मर्दिनी सुद्धा म्हटलं जातं. पण बांधवांनो, युद्धामध्ये जर विजय प्राप्त करायचा असेल आपल्याला तर या देवीची नक्की पूजा करा. आपल्याला धाडसी बनायचं असेल, आपल्या मनापासून भय घालवायचं असेल तर या देवीची पूजा करा. बांधवांनो, देवी लक्ष्मीचं सातवं स्वरूप आहे विजयलक्ष्मी देवी. या देवीला जयलक्ष्मी सुद्धा म्हणतात. या रूपामध्ये देवी सगळ्या प्रकारचा विजय प्राप्त करून देते आपल्याला. सगळ्या प्रकारचा बघा, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण असू द्या, आपण कोर्ट कचेरीची केस जर आपले चालली असेल त्यात सुद्धा विजय मिळतो आपल्याला या देवीची पूजा केल्यानंतर. कुठल्याही आपण संकटात असू द्या, भयानक संकटात, या संकटातून मुक्त करण्याची ताकद ही विजयलक्ष्मी देवीमध्ये असते. मनापासून या देवीची आपण पूजा केली, मनापासून आपण नामस्मरण केलं आणि विश्वास ठेवला तर प्रत्येक गोष्टीमध्ये विजय प्राप्त होतो या देवीची पूजा केला. देवीचं शेवटचं स्वरूप म्हणजे आठवं स्वरूप विद्यालक्ष्मी देवी. बांधवांनो, या विद्यालक्ष्मी देवीची जर मनापासून पूजा केली, आपण नामस्मरण केलं, ज्या वेळेला आपण शिक्षण घेतो त्यावेळी आपलं ज्ञान प्राप्त होतं. ज्ञानाची देवी म्हटलं जातं. लक्ष्मी देवीचं हे आठवं स्वरूप महत्वाचं आहे. माता दुर्गीचं स्वरूप मानलं जातं. ही ब्रह्मचारिणी स्वरूपात मिळतं जुळतं स्वरूप आहे ब्रह्मचारिणी स्वरूपाने. या देवीच्या साधनेने आपण शिक्षणामध्ये सफलता आपल्याला मिळते, शैक्षणिक क्षेत्रात आपण असू द्या. तर बांधवांनो, या देवीची जर मनापासून आपण पूजा केली, ज्ञानामध्ये आपल्या भर पडते. आपण मंत्र साधना जर करत असेल तो मंत्र आपल्या ध्यानामध्ये राहतो. त्यामुळे या देवीची अगदी मनापासून भक्ती करा. तर बांधवांनो, ही सृष्टीच निर्माण करणारी आदिमाया शक्ती.
प्रत्येक गोष्ट या सृष्टीमधली निर्माण आदिमाया शक्तीने केली. त्यामुळं प्रत्येक जीवाच्या मनात, प्रत्येक भक्ताच्या मनात जी इच्छा तुमची, ती इच्छा पूर्ण करण्याची ताकद देवीमध्ये करून देण्याची तुम्ही भक्ती मनापासून केली तर ज्या ज्या प्रकारे तुमच्या अडचणी आहेत त्या त्या प्रकारे त्या त्या देवीची आपण नक्की भक्ती करा. बांधवांनो, आपण विज्ञानाचा विचार करून या ठिकाणी मी सांगतो की जर पोट दुखत असेल तर डॉक्टरकडे जातो, पण कोर्टातलं काम असेल तर वकिलाकडे जातो. तर बांधवांनो, अशाच प्रकारचं हे सुद्धा आहे. त्यामुळे मनापासून या मार्गशीर्ष महिना आता अतिशय पवित्र आहे. या पवित्र महिन्यामध्ये नक्की लक्ष्मीचं व्रत करा, नामस्मरण करा, घरातल्या सगळ्या अडचणी दूर होतील. बघा, धन समृद्धी आपल्या घरामध्ये येईल. ही 8 लक्ष्मीच्या 8 रूपांचं रहस्य माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून महालक्ष्मी मातेचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.